नमस्कार दर्शक हो, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात PUJYA NAGRI NEWS.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहारचा चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून शेतमालाला हमीभाव व अपंगाला न्याय देण्याची मागणी.
दिव्यांगाचं मानधन, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, बच्चूभाऊ तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्याचं कर्ज माफ त्या ठिकाणी केलं गेलं नाही. एक मागणी आहे. आ, या ठिकाणी दिव्यांगाचा जो कायदा आहे ब्याण्णव त्र्याण्णव कायदा, आणि तो कायद्याची अंमल अंमलबजावणी फक्त एकदाच झाली होती. त्यानंतर भूम परांडा वाशीमध्ये त्या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. आमच्या मागण्या मंजूर न झाल्यास आणि बच्चूभाऊच्या मागण्या जर वरी मंजूर नाही झाल्यास येणाऱ्या कालावधीमध्ये बच्चूभाऊनी जसं नरोटे साहेब अन्नत्याग आंदोलन केलं, या ठिकाणी मी स्वतः अन्नत्याग आंदोलनाला या ठिकाणी बसणार आहे.
शासनाला शासन ही खोटा नाही, नुसतं आश्वासन देत आहे आणि आम्हाला हुलकाव्या धावतंय. त्या हुलकाव्या बंद करून अपंगाच्या मागण्या, शेतकऱ्याच्या शेतमालाला भावाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. शेतकऱ्यांची कर्ज माफ करून शेतमालाला हमीभाव देण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हा संपर्क प्रमुख नागनाथ नरुटे पाटील व दिव्यांग सेलचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप डोके यांच्या नेतृत्वाखाली दिनांक चोवीस जुलै रोजी परंडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलं. या आंदोलनात राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप डोके, अमोल शेळके, पांडुरंग मिसाळ, पांडुरंग चोबे, बापूसाहेब मुळे, रियाज पठाण, प्रमोद खोसे, विठ्ठल क्षीरसागर, सोमनाथ गायकवाड, बापू जगताप, हंबीरराव मुळे, अर्जुन चोबे, कालिदास ठोंगे, घनश्याम शिंदे, संदीप साळुंके, धनाजी गायकवाड, अमोल धनवे, मारुती मासाळ, विठ्ठल चतुर, बापू धनवे, तानाजी गुडे यांच्यासह कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
परंतु अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचं कर्ज माफ त्या ठिकाणी केलं गेलं नाही, तरी कॅबिनेट बैठक घेऊन त्यात शेतकऱ्याचे कर्ज माफ करण्यात यावे आणि शेतकरी, कष्टकरी, मेंढपाळ व कामगार यांना न्याय कामगाराच्या न्याय मागण्यासाठी आपण मागण्या केलेल्या आहेत, तरी त्यांचे बी त्या ठिकाणी मागणं पूर्ण मागणी पूर्ण करावी. आणि आमचे दुसरे एक मागणी आहे, आ, या ठिकाणी दिव्यांगाचा जो कायदा आहे ब्याण्णव त्र्याण्णव कायदा आणि तो कायद्याची अंमल अंमलबजावणी फक्त एकदाच झाली होती. त्यानंतर भूम परांडा वाशीमध्ये त्या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. आंबी पोलीस स्टेशन असन, जवळा पोलीस स्टेशन असन आणि अ, परांडा पोलीस स्टेशन एक अ, ही केली होती. त्या त्यानंतर पुन्हा त्यांनी काय कोणतेही मनावर धरून ब्याण्णव त्र्याण्णव कलमानुसार कारवाई केली जात नाही. आमचे खोसे म्हणून आहेत, त्या ठिकाणी खोसे त्यांना हानमार झाली त्याला मलकापूरला, तर ते आंबी पोलीस ठाण्यात त्या ठिकाणी अर्ज द्यायला गेले तर त्या ठिकाणी त्यांना हाकलून लावण्यात आलं की काय नाही इथं नाही एस पी साहेबाकडे जावा, कारण की त्यावेळेस एस पी साहेबाची बदली झाली होती, त्यांना माहिती मग एस पी साहेबाकडे जावा आणि या माघारी. म्हणजे ही प्रत्येक वेळेस पोलिसाची चाल ढकल या ठिकाणी दिव्यांगाच्या बाबतीत होत आहे. तरी आंबी पोलीसचे जे साहेब आहेत आणि तसेच आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब आणि गृहमंत्री साहेब यांना या दोन पोलीस स्टेशनची आम्ही त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्या दिवशी जवळा पोलीस स्टेशनला सागर जोंबाडे म्हणून आमचे त्यांच्यावर एका व्यक्तीने त्यांच्या मंडळी मंडळीला त्या ठिकाणी विनयभंग केला तर त्या ठिकाणी केस घेतली गेली नाही आणि जा तुमची केस होती त्यांना अटक करू काय त्याला अटक फिटक झालेली नाही. केस एन सी म्हणून साधी नोंदवली पण त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली गेली नाही. तर हे सन्माननीय bacchukadu यांनी शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी आणि कामगारासाठी, कष्टकऱ्यांसाठी हा जो आज सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन उभा केले आहे त्याचा त्याला आम्ही पूर्णपणे सर्व संघटना, महाराष्ट्र राज्य दिव्यांग संघटना असेल, राष्ट्रवादी दिव्यांग सेल असेल आणि प्रहार संघटना असेल, प्रहार शेतकरी संघटना असेल, या ठिकाणी या या याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि आमच्या मागण्या मंजूर न झाल्यास आणि बच्चूभाऊच्या मागण्या जर वरी मंजूर नाही झाल्यास येणाऱ्या कालावधीमध्ये बच्चूभाऊनी जसं नरोटे साहेब अन्नत्याग आंदोलन केलं या ठिकाणी मी स्वतः अन्नत्याग आंदोलनाला या ठिकाणी बसणार आहे.
bacchukadu भाऊन जो जाहीर केलेला आहे ते अंमलात आलं पाहिजे. शेतकऱ्याचे कर्ज माफ झालं पाहिजे आणि शेतकऱ्याची इष्टीवाल्याने कुठं अवहेलना केली ना पाहिजे. त्याला हाताला घेऊन स्टँडवर उपसना ती त्याच्या जिथं जायचं तिथपर्यंत पोचवलं पाहिजे. ही एक आमची नम्रतेची विनंती आहे शासनाला. शासन ही खोटं नाही, नुसतं आश्वासन देत आहे आणि आम्हाला हुलकाव्या धावतंय. त्या हुलकाव्या बंद करून अपंगाच्या मागण्या, शेतकऱ्याच्या शेतमालाला भावाला योग्य भाव मिळाला पाहिजे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.